मैत्रिणींनो नमस्कार, मी भाग्यश्री पाटील, पाटील भाग्यश्री क्रिएशनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती तुम्ही रेग्युलर व्हिडिओज बघतात आणि भरपूर तुम्ही माझ्या व्हिडिओंची वाट बघतात, पण सध्या आपले ऑनलाईन क्लासेस सुरू आहेत, त्यामुळे मला इतका वेळ भेटत नाही. भरपूर जणांचे क्वेश्चन आहेत, ताई तुम्ही ऑनलाईन क्लासेस कुठे घेतात? तर प्ले स्टोअरवरती patil bhagyashree creation हे ॲप लॉन्च झालेलं आहे, तुम्ही हे ॲप डाउनलोड करा. 20 ऑगस्टपासून बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स सुरू होतोय. त्याआधी संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्याआधी आज 15 ऑगस्ट, 15 ऑगस्टच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. या स्वातंत्र्य दिनाला एक नवीन सुरुवात करू शकता. तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करायचे आहे तर तुम्ही त्यांना आज सत्यात आणण्यासाठी एक पाऊल पुढे जाऊ शकता. ओके, तर तुम्ही लगेच प्ले स्टोअरवरून patil bhagyashree creation app download करा. तुम्हाला कॉलर ब्लाऊजचा कोर्स शिकायचा असेल, तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स कोर्स शिकायचा असेल, तुम्हाला कोणतेही ब्लाऊज शिकायचे असतील तर आपल्या ॲपवरती सर्वच कोर्स आहेत. आज 15 ऑगस्ट निमित्ताने सर्व कोर्सवरती 15% डिस्काउंटसुद्धा आहे. तर तुम्ही लगेच जाऊन प्ले स्टोअरवरून patil bhagyashree creation app download करा. तुम्हाला हवा तो कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. कोर्सचे रेकॉर्डेड व्हिडिओ तुम्हाला लाईफ टाईमसाठी दिले जाणार आहेत. माझा सपोर्ट तुम्हाला लाईफ टाईमसाठी मिळणार आहे आणि तुम्ही 100% परफेक्ट ब्लाऊज शिवू शकता एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊ शकते. आतापर्यंतचे माझे 150पेक्षा एका महिन्यात 150पेक्षा जास्त स्टुडंटने कोर्स घेतलेला आहे आणि स्टुडंटचे फीडबॅकसुद्धा खूप सुंदर आहे. तुम्हाला जर स्टुडंटचे रिव्ह्यू बघायचे असतील, स्टुडंटने शिवलेले ब्लाऊज बघायचे असतील, कस्टमरचे शिवलेले किंवा स्वतःचे शिवलेले, तर तुम्ही स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मला मेसेज करा. तुम्हाला मी स्टुडंटचे ब्लाऊज शिवलेले, त्यांचं वर्क, त्यांचे रिव्ह्यू, त्यांचे फीडबॅक सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यानंतर तुम्ही आपल्या ॲपमध्ये जाऊन कोणताही कोर्स परचेस करू शकता. तर मला एवढंच सांगायचं होतं, जर तुम्हाला परफेक्ट पद्धतीने शिकून घ्यायचं असेल तर तुम्ही आपला कोर्स नक्की जॉईन करून बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे आज 15% डिस्काउंट, तुम्ही या डिस्काउंटचा खूप खूप लाभ घ्या. खूप कमी प्राईसमध्ये तुम्हाला एवढे सगळे ब्लाऊज शिकायला मिळणार आहेत. बेसिक टू ॲडव्हान्स कोर्समध्ये तुम्हाला 4 tucks, prince cut, 3 piece prince cut, katori, बोटनेकचे all block तुम्हाला शिकवले जाणार आहेत. ब्लाऊजमध्ये कप्स कसे लावायचे, साईडला चैन कशी लावायची, दोरी टाकून पायपिंग, क्रॉस पट्टीने पायपिंग, कॅनव्हासने नेक कव्हर करणे, भरपूर अशा गोष्टी आहेत. रेडीमेड क्लिप आहे टक करणे, हाताने हुक आहे टक करणे, मशीन कशी चालवली पाहिजे, धागा कोणता वापरला पाहिजे, इंचटेपमधले आकडे कसे ओळखायचे किंवा कॅल्क्युलेटरमधले आकडे पॉईंट आला तर त्याला काय आपण म्हणू शकतो किंवा इंचटेपमध्ये त्याला आपण कसं बघू शकतो, या सगळ्या गोष्टींचं नॉलेज तुम्हाला आपल्या ह्या कोर्समध्ये मिळणार आहे. जर तुमची खरोखर मनापासून ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल तर तुम्ही आपला हा कोर्स नक्की जॉईन करून बघा. फक्त आजच्या दिवस 15% डिस्काउंट आहे, तर तुम्ही लगेच प्ले स्टोअरवरून patil bhagyashree creation app download करा आणि लगेच तुम्ही कोणताही कोर्स परचेस करू शकता. तसं तुम्ही आपली जी मेथड आहे ती अजून डीपमध्ये तुम्हाला शिकवली जाणार आहे. ओके, व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला, thank you so much. आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
जेणेकरून ज्यांची कोणाची ब्लाऊज शिकण्याची इच्छा आहे पण त्यांना योग्य जागा मिळत नसेल किंवा त्यांना समजत नसेल की आम्ही क्लास कुठं जॉईन केला पाहिजे, तर त्यांच्यापर्यंत तुम्ही आपला व्हिडिओ नक्की पाठवा, म्हणजे ते आपला क्लास जॉईन करू शकतील. ओके, चला तर आजचा व्हिडिओ थांबूया. तशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला, thank you so much, bye.